आज गुढीपाडवा. आजच्या दिवशी चंद्र, सूर्य व रास पूर्व क्षितिजांवर 0 अंशावर असतात. त्यामुळे आपण हा दिवस संवत्सराची सुरुवात आहे असे मानतो. प्रभू रामचंद्रांनी रावणाला आपल्या उपदेशाने बोध करून दिला की अहंकाराने काम होत नाही, प्रेमानेच होते. परस्त्री परधन यांच्यावर डोळा ठेवून असतो त्याला मोक्षप्राप्ती नव्हेच, पण सुखही मिळत नाही. हे ज्या दिवशी रावणाला कळले त्या दिवशी त्याच्या अहंकाराची निवृत्ती झाली व नंतर त्याला सद्गती मिळाली. नंतर श्रीरामांनी बिभीषणाकडे लंकेचे राज्य सोपवले व सर्वजण अयोध्याला परत आले. तो आजचा गुढीपाडव्याचा दिवस. गुढी म्हणजे झेंडाच आहे. निसर्गात झाडाला जसे वरच्या दिशेकडे जाणारे कोंब व पालवी फुटते, तसे मनुष्याला उत्क्रांतीच्या प्रेरणेचे कोंब, मानवतेची पालवी फुटल्याचे प्रतीक म्हणून ही गुढी. गुढी आपल्या मस्तकाचे व खाली असलेल्या मेरुदंडाचे प्रतीक आहे. त्यामुळेच घरोघरी अशा गुढ्या उभारल्या जातात. या दिवशी घरासमोर रांगोळ्या काढाव्या, घरात चांगले संगीत लावावे. आजच्या दिवशी घरी ठरवलेल्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. सर्वांनी हसत खेळत राहावे. कटुप्रसंग टाळावेत. एकमेकांना आनंद देत गोडधोड खावे. नवीन वस्त्र परिधान करावे. घरात नव्या वस्तू विकत घ्याव्यात. व्यापार उद्यमाची सुरुवात करावी. नवीन वर्षाची सुरुवात सुंदर सकारात्मक विचाराने करावी. सर्व समाजाचा उत्कर्ष व्हावा. सर्व मानवतेची उत्क्रांती व्हावी. माणुसकी वाढावी अशी प्रार्थना करून गुढीपाडव्याचा सण साजरा करावा. एकूणच सर्वांच्या मनात सकारात्मक ऊर्जा व सकारात्मक विचार असल्यामुळे हा दिवस मंगल मुहूर्त म्हणून मानला जातो. ब्रह्मध्वजाच्या पूजनामुळे तयार होणाऱ्या मंगल वातावरणाचा परिणाम म्हणून घरात काही दिवस आनंद नांदतो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. अशा रीतीने गुढीपाडवा हा मनुष्य मात्रासाठी आरोग्याचा एक उपचार आहे, मानसिक आरोग्याचा उपचार आहे, आत्मिक आरोग्याचा उपचार आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना आरोग्य, ऐश्वर्य, आत्मसमाधान व तेजपूर्ण जावो हीच प्रार्थना. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.